इकडून गेलो, इकडून का भात नाही, पुन्हा साला इकडं मग आला मला वाटतं.
परत तो रिटर्न इथनं जायला आला.
खाली नाही उतरलं.
हां, तिकडे गेले नाही. हा बघा, नुकसान नुसता किती म्हणजे का शेती करत नाही लोक, हेच तर रिझन आहे. नुकसान खूप करतात हे लोक. बघा आता ह्याचा काय फायदा आहे का? म्हणजे हा भात पूर्ण भात पाण्यात गेला, मग पाण्यातून ते आणि तिकडे माकड आहेत सगळे. हे सॉरी, हे केले सगळं डुकरांनी. हे बघा इथे लोलायसाठी कशी वाट लावून ठेवले बघा. हे म्हणजे हे सगळं नुकसान एवढं अण्णांचं काल येऊन केलेत ह्या लोकांनी.
इकडे आम्ही आलेली सायकल घेऊन ढवाजवळ आणि ढवाजवळ गेलेली भिजायला.
कोण कोण?
हा सर्वी पोरा. तेव्हा ते आपण गावकीचा लावला तेव्हा आपण भिजली.
हो हो, शांत.
तिथं.
कोण कोण?
आम्ही सर्व पोराच पोराच गेलो.
नमस्कार मंडळी, मी आलोय शेतावरती, कारण शेत बघायला आलोय. अण्णा आलेत शेतावर, मी पण जातोय तिकडे. चला दाखवतो शेत तुम्हाला आज परत. आवाज दिलात, माकडांना हाकललीत आणि आता इकडे शेतावर आले सगळे.
कुठं ते? कुठं नका.
तिकडे वरती आहेत. करायला आलोय मी, कारण परत नुकसान केलं ह्या लोकांनी आपलं. सो अण्णांना हेल्प करण्यासाठी आलो. जाऊया आपण ह्या बांधावरून जाऊया. अण्णा तिकडे आहेत, इकडनं जाऊया. आणि तिकडे माकड आहेत सगळे. हे सॉरी, हे केलं सगळं डुकरांनी. हे बघा इथे लोलायसाठी कशी वाट लावून ठेवले बघा. हे म्हणजे हे सगळं नुकसान एवढं अण्णांचं काल येऊन केलेत ह्या लोकांनी. बापरे, हे बघा इथून ते आले होते म्हणजे विचार करा. हे बघा काय लोलावलंय, नुसते नाचलेत. तुम्ही बघा तो भात बघा पूर्ण एक लेवलचा उभा आहे. आणि इकडे बघा हे सगळं पडलंय, म्हणजे इथे काल त्या लोकांनी नाचलेत. ते बघा तो पूर्ण बांध फोडला त्या लोकांनी आणि हे सगळे नाचा नाच, किती नुकसान केलंय बघा. आणि हे आले इकडनं, हा बघा इथून एंट्री असेल त्यांची. कसं राहायचं हो, नुकसान नुकसान नुसता किती म्हणजे का शेती करत नाही लोक, हेच तर रिझन आहे. नुकसान खूप करतात हे लोक. बघा आता ह्याचा काय फायदा आहे का? म्हणजे हा भात पूर्ण भात पाण्यात गेला, मग पाण्यातून ते काय फायदा भेटणार नाही तसं ना, नुकसानच नुकसान आहे सगळं.
इकडं हाय वाटतं, आवाज येत आहे, आवाज येतोय पाण्यात. हे बा हाय नाही बैल पाण्यात चिखलात जातील. तो बांध पण त्यांनीच फोडले ना. बांधाची तर पूर्ण वाटच लावून ठेवले नाही शेताची पण. कुठून शिरले?
तिथंच शिरलं होतं.
तिथं ना ते कॉर्नर बघवी साडेच्या इथं.
इथून शिरलं ते.
आणि परत गेलं कुठं बाहेर, कुठं पडायला गेलं? परवा इथं आम्ही लावली बा, इथं बांधली.
हे.
हा भिजले त्यांना. चला अजून काठी आणू एक घे जाऊया. मग मगाशी मला आवाज का नाही दिला जेव्हा आलात तेव्हा? तेव्हाच आला असतो आपण दोघाव. पाणी मस्त आहे ना दादू?
भिजू नको, खराब करतो.
दादा तू पण जाऊन ये. हे बघ इथं नाचले ते मध्ये मध्ये.
पण जायचंच आहे.
तिकडे पण जावं लागेल.
समाधान आता आधी का जाऊ.
हो. आपल्या शेतातच
खाली कुठे जात नाही ते.
इथंच नाचतात.
तिथंच सगळं वाटलं होतं
अहो का इथून इथं ओल पडलं ना.
हॅलो. बोल.
ना बाकी नाही कुठं खाली.
त्यांच्या तिकडे नाही कुठे.
किती वाजता गेलेला?
बट ह्याच्यात कुठून शिरतात? ह्याच्यात इकडं हा पॅक नाही केला नाही काय?
झोपलेली आणि आम्ही सोनूच्या इथं.
नाही, तो काय हे आहे ना, वसाड आहे ना.
तो वसाड आहे म्हणून ह्याच्यात शिरतात.
तिकडे शिरलं का मग
साले इकडं उतरतात आपल्या इकडं.
बाकी मग कुठं आहे, घरी?
ते ना इकडून गेलं, इकडून का भात नाही, पुन्हा साला इकडं मग आला मला वाटतं.
परत तो रिटर्न इथनं जायला आला.
खाली नाही उतरलं तिकडे.
हा तिकडे गेले नाही. हा बघा
इथून रिटर्न गेला वाटतं तो.
इथून बाहेर पडला.
इथून बाहेर पडला इथं.
मला वाटलं फिरला पाठी तिकडे.
इकडं अण्णांच्या इकडे शेतावर आलाय बघायला तो. सोनू आलाय ना, तो काल तिकडे वरती घुसला, तिथून मग शिरला आणि इकडं बाहेर पडला खाली.
नाही, या कुपनीत तारवाली.
तिकडं नाही. काल गेला होता.
रोशन होता घरी, मग आता कुठे आहे काय माहिती, घरी होता. दुपारी तिकडं
बाल कोणी वाजवला तिथं तुम्ही?
हो, पप्पांनी आणि दादानी पण बनवला ना
कोण मी? रोशन नाही, मच्छीलाच बांधला.
हम्म.
हा जिला ते अजून हे बांधायचे.
आधी दादा.
काल जायला, काल कुठे गेला मी?
इथून पण दिसेल तुम्हाला बघा, म्हणजे हा इथं बघा सगळा एक लेवलचा आहे आणि हा इथे बघा ह्या साईडला इथे बघितलात ना हवाला कसा खाली पडलाय.
बोलला मी रोशन जातो बोललाय. हा हा त्या ह्याला बोललाय मला ती कुत्री आली म्हणजे तो बघूया आता. आता
आलोय शेतावरती अण्णांच्या आणि खूप नुकसान तर केलंय त्या लोकांनी. आम्ही परत ते बंद करायला साड्या लावायला आलोय, डांबे मारायला. आणि आता असं काम चालू आहे तिकडे. मी पारा इकडे ठेवून तिकडे गेलो ना, पारा आणायला आलोय. पाराय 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 पण लपवून ठेवले की. ही बघा, ही बघा पाराय कशी लपवून ठेवली. बुजगावण्याला साडी परत घालूया. चला, हे बघा इकडे नुकसान झालंय ते. आणि तिकडे बघा माकड हलवते. चला जाऊया आता. पाऊस पण येते आज, सूर्यग्रहण काय बोलतात ते होतं. हा एवढा नुकसान केले आणि त्याचा काय बेनिफिट काय भेटत नाही? नुकसान भरपाई बिरपाई काय असं काय ना?
भेटतं ते पण दाखवायला पाहिजे आणि ते करायला तोपर्यंत आपली शेत पण कोण होऊन जायचं.
म्हणजे दुसरा वर्षाला यायचा नुकसान भरपाई भेटेपर्यंत ना.
ह्याच्यात होती.
हो चला जाऊया आता. दादा त्याच्या शेतावर पण जाईल, एक नजर मारून येईल. ह्याच्यात पण तो आलाय.
आता नुकसान भरपाई करणार, त्यांना बोलवणार, पंचनामा करणार.
हा
तो पंचनामा झाल्याच्या नंतरची कधी भेटणार. म्हणजे नुकसान भरपाई डुकराच्या याला नुकसान भरपाई नाही देत,
नाही देत काय डुकराच्याला. ह्याच्यात आपलाच लॉस आहे, म्हणजे शेत करा आणि
कारण एक वर्ष आमचा पण तसाच झालेला.
आपला पण.
मग बोलून बोलून कंटाळा, कोण आलेलाच नाही पंचनामा करायला.
हो काय,
तोपर्यंत काय छत्त्यातच ठेवायची.
हे बघा हे आलंय असं तसं असा का हा वेगळा आहे काय ही साईड?
हा तेच आहे. माकड माकड दुपारचं
आयुष आवाज बघ, आवाज बघा, आवाज बघा.
भाज्या वराटा जे आता हे काल पाहुणे आलेली ना, ते आता बॅगा भरून जात आहेत.
हा हो बॅगा.
हा आजोबा पंजोबा.
ते जात आहेत आता.
हा, ते आता जात्यात ना आले तेव्हा पण ढगाढूक होता आणि जाते वेळी पण ते आता वाजत गाजत चाललेत.
आप्पा काय सांगत होते?
ते आता इकडे बोलतात माकडला इकडे आले दुपारी.
म्हणजे बघा, दुपारच्या माकडांचा त्रास, ते काय रात्रीचा डुकरांचा.
आणि रात्रीचा रानातल्यांचा त्रास.
माकड काय करतात, हे जी लोंबी आहे तीच तोडतात, तीच पूर्ण तोडून बाहेर घेऊन जातात आणि त्याचा तर काहीच फायदा नाही.
ते खाऊन टाकतात हा, असं आहे.
अरे बापरे, नुकसान हे सगळीकडनंच आहे, काही खरं नाही. जाऊया आता घरी.
तर जाऊया आपण घरी.
वरून आलो आणि पप्पा काय करतात बघ. काय आला इकडं आहेत आली ढोरा. पाऊस येईल वाटतं आता पप्पा.
असतोय ना.
कसा ओरडतंय बघा, गाजा बाजा करतय. आता माकडा आपण इकडनं हाकललीत आणि तिकडं गेली, शेतावर गेली सगळी. आणि आता शेतावर लोंब्या बोलतात तोडतायत
नाही खाल्लं नाही.
माकडानी. काकड्या नाही खाल्ल्या ना,
पोरगाव काकड्या नाही खाल्लं, तोडलं ना त्याने.
भेटल्या नाही.
हे काय भेटले असते तर का नाही, पडवायला बघितलं ना त्याने, पण ते खाल्लं नाही, वांगी खाऊन गेले.
वांगी कुठली ही? याच्यावर वांगी झाली होती, खाल्ले हरामी. हा ही बघा काकडी तोडलं नाही, ही काय अर्धी
कुठं? हो, मग खाऊन गेले.
खाऊन गेले हरामी.
आता काही तर नसतील.
बघा लाईव्ह एक्झाम्पल, काकड्या खाण्या, काकड्या खाऊन गेले, वांगी खाऊन गेली. म्हणजे तो बघा खाली पडलाय काहीतरी पप्पा. तो बघा पडवल खाल्ले ना, तो बघा पडवल पण खाल्लाय.
पडवल खाल्लं. जेवढा जवळ तेवढा खाऊन गेले ते. त्या फक्त वरती दिसल्या नाही त्यांना, नजर नाही गेली.
तिकडं खाली केळी बिळी आहेत बघा,
मग
आजही हटतच नाही आहेत. तो बघा, तो बघा पडवल बघा कसा आहे.
गोल्या नाही आणल्यात मी, आज सकाळी बनवली.
तो बघा पडवल खातोय.
आणि
तो बघा हातात बघा पडवल कसा खातोय बघा.
गोल्या होते ना, त्यांना दोन घेतले आणि वाजवत गाडी चौकशी कर
काय म्हणजे ह्यांच्यासाठी आपण लावायचं आणि हे लोक येऊन असे खातात.
चौकशी आम्ही काल त्यासाठी मामांच्या इथून गेलेलो आहे का बघायला. नाही.
वरून आलो आणि पाऊस आला, फुल पाऊस आहे. आज पाऊस पडतोय की नाही माहिती नाही, बट आहे आता सध्या तरी आहे. सो आम्ही लोक काढून टाकतोय सगळं, काहीच ठेवत नाही. म्हणजे एवढे पण छोटे छोटे काढून टाकतोय, कारण ते लोक खाऊन जात आहेत. हे बघा, हे बघा इकडे बघा कसे पडले.
इकडे खाऊन टाकले सर्व.
सो आपल्याला काढावेच लागतील, नाही तर हे पण भेटणार नाही. हे काय काठी आई पडवल खाल्ले तो बघ तिकडे टाकले ना.
तिकडे कुठं पडवल खाल्लं. हो.
आतमध्ये काय दिसत आहेत? फक्त ते ही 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 हा काकडी आहे काय?
कुठली? हे नाही, काकडी.
नाही, आता नाही बाहेर कुठं दिसत. रात बोलले पप्पा. एक भोपळा ठेवला नव्हता, ती घेऊन गेली. बोलली की हा भेटणार नाही, हे लोक आलेत तर काढून गेली ती. मग माझं म्हणणं आहे तू काढून टाकते आई, काढून टाका जो झालाय. ते भोपळे शोधतोय कुठं कुठं झालेत,
तिथं होता मोठा भोपळा.
कारण लपवतो आम्ही ना त्यांना जाळीत, तेव्हा झालाय ना. पप्पा काढा, नाही तर परत आहे ना माहिती पडलं तर खाऊन टाकतील मग, खाल्ल्यास ना पिल्ल्यास.
काढून तरी काय करणार त्याचा?
मग राहू द्या, मग त्याला बांधा पिशवीनी सफेद
पिशवी बांधून माहिती पडतो कशाला.
या भोपल्याला.
उद्या सकाळी काढू, आता नको, आज अमावस्या आहे. उद्या काढू नव्या
<laughs> आज अमावस्या आहे. पप्पांचा हा गणित काय आहे?
नव्या दिवसाला काढू उद्या सकाळी.
नव्या दिवसाला. ठीक आहे, चला उद्या काढू आपण.
आता याया नको ना.
आता आता गेलं ते खाली.
गेलं. हो बघा कोण आलंय घरी. मी तुझीच वाट बघतोय, आत्या कधी येतय, आत्या कधी येतय. आणि आत्याला फायनली गाडी भेटली.
काय हा विक्रम नाही. विक्रम कुठं आहे कधीपासून?
मग फोन का नाही केलास तुम्हाला? मी आलो असतो, मी घरीच आहे.
मला वाटलं काय तू येशील
मला काय माहिती, मला आमचा नक्की ना फोन नाही केलास काय नाही.
कधी?
फोन केलास तर 2 मिनिटात गाडी तुझ्या दारात हजर.
होय शपथ, मी कधीपासून माहितीये तुला सांगू, 4:15 वाजेपासून बसले.
अरे यार माहिती ना काय मला, पप्पा बोलले पण ना. आणि आई आता आली, श्रमदानला गेली होती, आता आली आणि तिकडे गेली काय पाजायला.
कुठं?
मग माहिती असतं. आणि पप्पा काय बोलले नाही, आता आली आई 5.
मला दादा बोलले सोनूला पाठवीला, मला ठीक आहे.
मग कुठे बोललेत ते मला?
4:15 वाजल्यापासून मी वाट बघताय. मग बसलेली आता घरी. पाऊस किती लयच पडला.
पाऊस एवढा पाऊस तिकडे जाम पडला कालिंजा कुरावड्याला काय.
काय पाजा गेल्या.
हो आली आणि तिकडे गेली आता. अगं माकडांचा हौदोस, किती माकडा ती पण तिकडे कवला पाडले नाहीत आपल्या इथले. आपण भात घेऊन जाऊया. हा
आता निवड.
निवद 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 नाही ढोराना आपला. मला किती लोक घाबरतात बघा, लगेच दरवाजा बंद करून टाकलं.
घेऊन ये वाटका तो घेऊन ये तिकडून, वाटका घेऊन ये घरात बघाय त्यात
हा मला काय माहिती म्हणतो.
तू करजा, काजू कतरी आणि मोतीचूरचे लाडू, माव्याची बर्फी ही आमच्या ढोरात मी घेऊन आलोय. आणि बघा, मला किती लोक घाबरतात, दरवाजा बंद करतात मी आलो की.
असतंय तिला आणि ते उड्या मारेल काय सगळं सोडून तिला.
ए सोडी.
अरे बघू नको तिथं, तिथे तर पाचतंय.
वाड्यातून आलो, पप्पा काही घेत नाहीत वाड्यात कारण आई गायब असते. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तुर्तास बाय, भेटू.